हॅलो मैत्रिणींनो, चला जाऊया ना बावरलेल्या पाखरांची गंमत बघायला. गंमत कसली, बिचाऱ्या आईच्या जीवाची तगमग. माझ्या घरातील पाखरांचा गोतावळा तुम्हाला काही नवीन नाही. त्यापैकीच नवं कुटुंब लेकूरवाळं झालं बघा. ऐका, किलबलट ऐकू येतोय का? सारे पिल्ले घरट्यामध्ये आत शिरलेले, पण एक खटाळ पिल्लू आईच्या मागोमाग बाहेर पडलं. मग काय, आईची काळजी वाढली. आई मायमाऊली किती प्रयत्न करते त्या पिल्लाला आत टाकायचा. ती स्वतः आत जाऊन दाखवते, बाळा असं जायचं घरट्यात. पण ते लहानसं लेकरू अगदी बावरलेलं, भीतीनं थरथरलेलं. आई नाही जमत गं मला, मला भीती वाटते, असं सतत म्हणणारं. असं बघितलं की वाटतं पटकन पिल्लाला पकडावं आणि घरट्यात घालावं आईच्या कुशीत. पण करणार कसं? पण आपल्याला काळजी करण्याचं कारण नाही बरं का. निसर्ग सारं शिकवतोय त्यांना. खरं आहे ना? तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. गप्पा आवडल्या असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. येते पुन्हा हिरवा रंग घेऊन.